सांगितलं का?
सांगितलं. कशा आहेत मॅडम?
मी छान, तुम्ही?
कसं वाटतं मुंबईमध्ये आल्यावर?
खूप छान वाटलं. आता काय नेहमी येणं जाणं होतच. छान वाटतं, नेहमी छान वाटतं.
आज स्टार प्रवाह परिवारचं आज पारितोषिक वितरण आहे, तर तुम्हाला कसं वाटतं? आज तुम्ही आज तिथे परफॉर्मन्स करतायत.
येस, खूप छान वाटतंय. स्टार प्रवाह अवॉर्ड फंक्शन आहे 2025चा. मला बोलवलं, जो मानसन्मान दिला, खरंच मी स्टार प्रवाह परिवाराचं मनापासून आभार मानते. असंच प्रेम राहू द्या.
ह्याच्या आधी तुम्ही होऊ दे धिंगाणामध्ये तुम्ही डान्स थोडाफार केला होता, म्हणजे परफॉर्मन्स केला होता.
हो. हो.
आणि हे त्या परफॉर्मन्समध्ये आणि ह्या परफॉर्मन्समध्ये पारितोषिकच्या, तर तुम्हाला काय जाणवतं याच्यामध्ये?
असं काही नाही, डान्स डान्स असतो आणि तो मला नेहमी आवडतो, माझी कलाच आहे ती. तर छान वाटेल तुम्हाला त्या धिंगाण्याच्या वेळेस पण. तुम्हाला जसं छान वाटलेलं तसं ह्या वेळेसही तुम्हाला आवर्जून बघा, तुम्हाला छान वाटेल.